या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स सर्व प्रकारचे पेट्स फूड अँड ॲक्सेसरीज आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स कंपनीचा कॉलेज समोर सिद्धेश्वर पेठ सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या शहर प्रमुख मिनलताई दास यांनी हद्दवाड भागातील प्रभाग क्रमांक वीस दीक्षित नगर व धनलक्ष्मी नगर मधील सांडपाणी चेंबरांच्या समस्यांवर महानगरपालिका उपायुक्त तैबूर मुलाणी यांना निवेदन दिले या भागातील पन्नासहून अधिक रहिवाशांकडून चेंबर नसल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्याच्या तक्रारी मिळाल्या आहेत यामुळे दुर्गंधी आरोग्य समस्या व वाहतुकीत अडथळा होत असल्याचे त्या म्हणाल्या मिनलताई दास यांनी सांगितले अनेक घरांना नवीन चेंबर बांधलेले नाहीत तर विद्यमान चेंबर तुडुंब भरलेली असून झाकणे फुटलेली आहेत धनलक्ष्मीनगर ते ताई चौक रस्त्यावरील एक गोल चेंबर गुत्तेदाराने प्लॉट विक्रीसाठी अडवल्यामुळे ब्लॉक झाले असून यामुळे पाणी रिव्हर्स वाहत रस्त्यावर साचत आहे संबंधित विभागाशी अनेकदा संपर्क साधला असला तरी कारवाई होत नसल्याचा आरोप करीत गुत्तेदारावर कठोर कारवाई नवीन चेंबर बांधकाम व जुन्या चेंबरची नियमित सफाईची मागणी केली या समस्या सुटल्या नाही तर तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा मिनलताई दास यांनी दिला यावेळी पूजा कालागते ज्योती कुर्ले लक्ष्मी कोटगी महानंदा गोदे सिद्धावा हतेनूर पूजा वसगेरी शांताबाई दुधनीकर अंबुबाई लोहार गंगूबाई जोगूर व अनेक रहिवासी महिला उपस्थित होत्या मी मिनल दास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख या माझ्यासोबतच्या ज्या महिला आहेत ते प्रभाग क्रमांक वीस दीक्षित नगर आणि धनलक्ष्मी नगर येथील महिला आहेत यांच्या बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे तक्रारी होत्या त्या भागामध्ये साधारणतः एक पन्नास घरांना प्रॉपर्टी चेंबर हे बांधून दिलेले नाहीयेत बाकी सगळीकडे चेंबरचं काम झालेलं चेंबर चेंबर आहे नवीन चेंबरचं परंतु यांच्या यांच्या घराचे इथे प्रॉपर्टी चेंबर बांधलेले नाही आहेत अनेक असे रहिवासी आहेत त्यांनी माझ्याकडे तक्रार केली होती आज त्या ठिकाणी जाऊन मी सर्वे केला सगळ्यांची यादी घेतली आणि इथे महानगरपालिकेला मी आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत कारण प्रॉपर्टी चेंबर्स नसल्यामुळे यांच्या घराच्या उघड्या गटारी आहेत त्या गटारीतून सतत पाणी वाहत असतं रोडवरती रस्त्यामध्ये जाताना येताना नागरिकांना लहान मुलांना वयोवृद्ध माणसांना आजारी माणसांना जाण्या येण्यास त्रास होत आहे त्या पाण्यात न जाण्या येण्यामुळे पाय घसरून कुणी पडत आहेत अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे त्यानंतर ना सतत दुर्गंधी पसरते आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे अशा अनेक तक्रारी आहेत त्यानंतरनं ज्या ज्या ठिकाणी चेंबर्स बांधलेले आहेत त्या चेंबर्स मधनं सुद्धा विनाकारण पाणी वाहत असत वेळोवेळी दुरुस्तीचं काम केलं जात नाही अनेकदा मी स्वतः महानगरपालिकेचे संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत कर्मचारी आहेत त्यांना पत्राद्वारे निवेदन दिलेलं आहे तक्रारी मांडलेल्या आहेत तोंडीसुद्धा तक्रारी दिलेल्या आहेत परंतु ह्या अधिकाऱ्यांकडनं हलगर्जीपणा केला जातो त्यामुळे चेंबरची सफाई जी आहे ती वेळोवेळी होत नाही आणि या सगळ्यांचा नागरिकांना सामना करावा लागत आहे त्याच पद्धतीनं धनलक्ष्मी नगर मधून ताई चौक व देसाई नगर कडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याच्या मधोमध एक गोल चेंबर आहे ते चेंबर सुद्धा सतत वाह ते चेंबर ब्लॉक केलेलं आहे कारण त्याचं कारण आहे की त्या ठिकाणी प्लॉट पाडून तो प्लॉट विकलेला आहे रस्ता विकलेला आहे प्लॉटच्या स्वरूपामध्ये आणि ते चेंबर ब्लॉक झाल्यामुळे त्या चेंबरमध्ये पाणी मागच्या चेंबरचं पाणी पोहोचू शकत नाहीये आणि ते मागच्या चेंबरचं जे पाणी आहे ते तिथल्या तिथे सगळीकडे वाहत आहे त्यामुळे ह्या लोकांना नाहक असा सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करावा लागत आहे आणि या सगळ्याला जबाबदार हे महानगरपालिकेचं प्रशासन आहे कारण प्रशासन सांगितल्यावरती वेळोवेळी दखल घेत नाहीये त्यासाठी आज महानगरपालिका आयुक्तांना मी निवेदन दिलेलं आहे या सगळ्या त्या भागातील महिला रहिवासी आहेत निवेदन दिलेलं आहे की जे ज्या ज्या ठिकाणी नवीन चेंबर्स नाही ते नवीन चेंबर बांधून देण्यात यावे त्याच पद्धतीने जिथे चेंबरची दुरुस्ती वेळेवरती केली जात नाहीये अशा कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करावी आणि वेळोवेळी चेंबर साफसफाई करून द्यावे त्याच पद्धतीनं जो रस्ता विकलेला आहे फ्लॉटच्या स्वरूपात तो जो गुत्तेदार आहे त्या भागातील त्याच्यावरती कठोरात कठोर, कठोर, कठोर कारवाई करून तो रस्ता ते चेंबर मोकळं करून द्यावं आणि या जर सर्व समस्या आमच्या आपण नाही सोडवल्या तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला महिला आघाडीच्या वतीने या सगळ्या महिलांना घेऊन आणि यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येमध्ये महिलांना घेऊन तीव्र अशा स्वरूपाचं जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा मी आयुक्तांना दिलेला आहे